तर आपण आलोय Shrivardhan च्या एका बीचवर आलोय. बीचचं काय नाव माहित नाही आम्हाला, बीच आहे बास, विषय संपला. चांगले बोले, चांगले बोले.
इज्जत जाते मला, इज्जत द्यावं लागले मला.
तर भावांनो, तर आज Raygad उतरून आम्ही आता सध्याला चाललो आहे सिक्रेट वॉटरफॉलला. तर घाट एवढा खतरनाक आहे की उचलून आतापर्यंत दोनदा उलटी आले, पण उलटी काही झाली नाही, असा विषय आहे.
फोटो काढ, फोटो काढ जा.
काय मागास संकट नाही, कुठं पण फोटो काढाय उतरते.
तुमचं काढायचं हो.
माझा उतरला गेला.
विषय घाट जे एवढा खतरनाक आहे ना, विषयच नाही.
माझा काढला तू. तिथे विषय कसा माहिती आहे का?
जाऊन आंघोळ केल्याशिवाय फ्रेश वाटणार नाही, काही घामानं सगळं अंगात हे झालंय, विषय असा झाला हो.
ए रस्ता दाखव इकडे, इकडे प्रशासन हे करेल, रस्ता दाखव.
प्रज्वल कदम त्यांचं काम बघतात.
रस्ता बघ हो का, इकडे या. हे रस्ता बघू शकता तुम्ही हो का.
नका रस्त्याची कामं,
आईला मी तू गाडी झाली.
रस्त्याची कामं इकडे, रस्त्याची कामं अशी झालेली आहेत.
आपल्या चौकात उभं गे कल्याण करून तुमचं
व्ह्यू बघा, लय मोठा घाट आहे बरं ही, लय म्हणजे लय मोठा घाट आहे, विषयच नाही.
फोटो घे.
शंभूराजे फोटो काढ रे एक मस्त.
आमचा फोटो घे.
ओके चला.
गाडी सोडून गेला लांब तिकडे.
चला ओके.
तर आता आपण सध्याला घाटाचा व्ह्यू दाखवतो, एन्जॉय करू काय. तर चला चलो.
चला
कसा आहे घाट?
तरी मी नाराज आहे म्हणून सांग.
तरी आमचा ड्रायव्हर नाराज आहेत. काय का नाराज काय तुम्ही सांगता जरा?
रोड खराब आहे, रोड खराब आहे.
हा रोड खराब आहे, सुपर हायवे आपण बनवून घेऊ लवकरच, आपण आवेदन टाकू लवकरच.
हो,
कसा आहे घाट?
ही नेपाळचा घाट पण घे.
हा नेपाळचा घाट आहे, साक्षात नेपाळचे दर्शन झाले आम्हाला.
तर आमच्या गाडी मालकाचे असं म्हणणं आहे की साक्षात आम्हाला नेपाळचं दर्शन झालेलं आहे. तर ते नेपाळ फिरून आले आहेत, पण आम्ही काय नेपाळ फिरून नाही, पण आम्ही नेपाळ समजून इकडं फिरतो. आता काय
घाट चढत नाही वर, चढत नाही वर, चढत नाही वर.
विशेष खोल कसा स्ट्रेटच आहे, स्ट्रेटच वाट खाली
स्ट्रेट नसतं रे, स्ट्रेट असत.
स्ट्रेटच रे. जरा माझं इंग्लिश खराब आहे, अरे माझे थोडं इंग्लिश खराब आहे, समजून घेतो. विशेष खोल सगळीकडे रोड पसरलेली आहे.
काय चालू करायचं? काच उघडी.
ही रोड हायवेला निघणार त्या.
मन म्हणलं तर महाडवर नाही असं.
थांब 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 थांब.
कोकणात असले सगळीकडे इकडे कौलारू घर आहे, तिकडं पावसाचं वातावरण असल्यामुळे.
कुठलं गाव जायचं आपल्याला?
Secret waterfall.
Secret वॉटरफॉलला जायचं आम्हाला.
कुठला?
Secret waterfall.
Secret waterfall.
हां
इथून खाली गेलात ना तर इथून डायरेक्ट ना राईट जाईल निजामपूरला.
हां, निजामपूर
निजामपूरच्या तिथे सिक्रेट नाही नाही सर,
सपय ना आता?
सर प्लेन रस्ता आहे ना?
प्लेन रस्ता आहे एकदम.
Thank you, धन्यवाद. तर चला, अशा प्रकारे आपल्याला एक गाडी भेटलेला होता.
बरोबर आहे राजा, राजा बरोबर आहे.
धन्यवाद म्हणलं ना माणसाच्या तुम्ही.
ठीक, सिक्रेट वॉटरफॉल इकडे जाते ना? हा, निजामपूर
क्रेट वॉटरफॉल.
असा येईल खाली जात.
हायवे, निजामपूर.
हा, तुम्ही कुठे?
हो ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you.
ए इकडे इकडे रिटर्न घे.
घे मागे बॅग घे रे, बॅग घे गाडी.
Shrivardhan.
थांबलोय थांबलोय, चल बाबा. त्यांना मान हलवू नको, थांब थांब म्हणून.
आता विषय असं झालाय की आता आमचा कुठला कुठला वॉटरफॉल रे?
Secret waterfall
secret वॉटरफॉलची ट्रिप आम्ही कॅन्सल केली आहे. मधूनच आता आम्ही चाललोय, कुठल्या चाललोय रे?
Shrivardhan beach.
माहित नाही तर कशाला ब्लॉक काढतोय तो?
Shrivardhanbich. हा, Shrivardhan बीचला चाललोय. अरे नाव देण्यात राहत नाही रे, असा विषय काय. आपण काय कंटिन्यू इकडे फिरलो नाही, त्यामुळे सगळे नाव देण्यात ठेवायला.
नाव घेण्यात राहत नाही. मग आम्ही काय काय गपचूप नाही काय?
Shrivardhan बीचला आता सध्याला आपण चाललोय. इथून Shrivardhan Bich एक 40 किलोमीटर आणि इकडं गुप्त वॉटर 40 किलोमीटर आहे फक्त.
140 नाही, फक्त 40 किलोमीटर.
माझ्या माहिती एक 40 नाही 40 किलोमीटर बनले मी. शीशे की उम्र क्या लिखी, फिर टूटा जो क्या, टूटा जो दिल किसी का, तस्वीर की बात क्या. ए वरडा निघतो बाहेर, निघता वरडा निघता. पावसाचं आगमन झालंय आणि आपला सोलापूरवाला समोरच आहे. समोर पाऊस चालू झालाय बा, समोर पाऊस चालू झालाय भयानक. वातावरण एकदम चिल्ड खतरनाक झाले, विषयच नाही. मोरण पाऊस येतोय आपल्याकडे, येतोय बघ पाऊस, आपण जातोय पावसात.
लगा वातावरण असलं असलं वातावरण बाहेर मिळत आहे, थांबव गाडी र.
अरे कसं आहे वातावरण, असं धावायला लागतंय.
तेच गेले घाटात आहे आपण सध्या.
अरे घर कशाला तिथं एवढा मोठा टावर आहे पुढे.
ए थांबव म्हणते ते.
होय
चला नंबर प्लेट
वडाळा वडाळा
चला,
बघायला MS 13 म्हणलं फाल केलं.
मामाच गाव आहे रे माझ्या.
हा
चला आलो माग आहे.
चला, आपली माणसं भेटल्यावर बरोबर जरा भारी वाटतंय, विषयच नाही.
बरोबर कसं बाईक कसं आहे?
एकदम खतरनाक पाऊस झाला, एकदम मोठा पाऊस, विषयच नाही. तर सगळ्यांनी चड्ड्या वगैरे घातले, सगळ्यांनी टी शर्ट वगैरे चेंज केलेत. तर आपण आलोय श्रीवर्धनच्या एका बीचवर आलोय. बीचचं काय नाव माहित नाही आम्हाला, बीच आहे बास, विषय संपला, असा विषय आहे. तर आता सध्याला आपण बीचवर चालवलाय.
राजा आता धुताचा टॅग
येताना एन्जॉय म्हणजे घाटात एक नंबर विषय होता. पाऊस तिकडं पाऊस होता, इकडे पाऊस नाही सध्याला, बारीक चिरी चिरी चालू झालाय.
मजा मेन्शन कर म्हणतो रे, मेन्शन कर म्हणतो टॅग नाव
बघू आता बीचवर जाऊन कसा काय व्ह्यू आहे.
टॅग म्हणजे मला वाटलं पोस्ट टाकले, ह्याला टॅग कसं करा.
त्यांच्या तर पोस्ट आणि व्हिडिओ टाकाय चालू आहे.
हॅलो
ऍड कर म्हणतोय रे.
ऍड करा आणि काय तर करा आणि चला पाटशिरी बीचवर चला.
असं चला रे. लगा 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 बीच वगैरे एक नंबर. हा कुठल्या ते वरच्या पॉईंट वर काय जाऊया तर.
तिथं काढायचं त्या पॉईंट रोज. ते
इथे खेकडा काय कवाचा खेकडा आणला इथं काय माहिती. होय रे, ठीक आहे बस. कसं एकच नंबर यायलाच लागतंय.
एक नंबर.
हा ना बर. समुद्र जरा खवळलेला दिसतोय भयानक, लाटा वगैरे भयानक चालू आहे देवा. बघू आता मोर कस कसं आहे.
ए, पोहणार आहे का तुम्ही तर?
मग
हा?
पवायला कोण आहे? मला तर येत नाही पवायला, मी आज उतरत नाही, मी उतरत नाही, लांबन बघून एन्जॉय करणार आहे फक्त.
कपडे ओली होत नाही, कपडे वाळत नाही पहिले चढायला घालायचे.
आत पाण्यात काय शिरत नाही आपण.
पळवलं काय एन्जॉय कशाला करा.
अजून काय काय कोणाचं काय?
200 300
ए एवढं पैसे माझ्या खिशात बसतेले, काय अडचण नाही.
400 रुपये 200 300
चपल्या इथं साधा.
काय काय हा
350 रुपये 350 रुपये माझं तुझ्याकडं.
400. नाही वाळत नाही येडं बघा, उद्या अजून घालायचं आहे.
चलो. अरे लगोय <laughs> लगा लगा ओगी आवला देव आवला देवगी. ए लय आत जाऊ नका, बाहेर बाहेरच्या बाहेर करा. प्रज्वल कडना काय रगेले धावा करायला या आवला ते कुठं खपाय नव्हे असलं काम आहे यांचं. असा विषय झालेला आहे. लाटा खूप मोठी आहे त्या साईडनं, डोंगर वगैरे एकदम खतरनाक आहे, सगळेजण एन्जॉय करते ती, मीच फक्त बाहेर उभा राहिले. असा विषय आहे. आपलं काय काम नुसतं बघायचं. पाणी वडतंय नाही बाहेर. हो का, ह्या साईडला पण डोंगर आहेत. आणि विषय काय, बीचवर जरा गर्दी कमी आहे, पावसामुळे कमी आहे का काय विषय झालाय काय देखील कळलं नाही. असा विषय. डन.
अरे लोकांच्या अंगावर टाकू नका. ए लगा खाचाल शिवा कोण आहे तर. खतरनाक शॉट मारलाय. आईला ला. अशा रीतीने प्रज्वल, ए प्रज्वलच्या चड्डीत पाणी गेलं रे.
ए, थांबा. ए, थांबा, थांबा. थांबा, ए, पाय सोडा,
ए
बाहेर घे तिकडे, अजून बाहेर घे.
आपटा आपटा जरा मोर घ्या, जरा मोर घ्या.
तू कुठे गेले?
ए तुक्या गेले, तुक्या पसार झाले.
पाय, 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 पाय करे तो. पाय कर, पाय कर. पाय कर, ए, थांब, पाय कर.
हलू नये.
ए, ए, पाय डोक्याला लावू नका, येड्या बापाच्या.
<laughs> ए तोंडावर लावायचं नाही हा. प्रज्वल मेकअप तुला गेटअप कसा वाटला तुझा?
मग आम्ही ए, धर रे यार,
आहा. ए
झोप रे तू पजा. झोप रे. अरे बाई, पोटात गेली आई.
काय विषय?
मालमत्ता नाही रे, तसंच आहे.
भिजायला नाही ती वरण गड ताडत चालत फेगड झाले ती, असा विषय झालाय दादा.
इथं लाव, इथं इथं काढू लाव तिथं.
चांगलं बोले, चांगलं बोले. शांबे सिक्स पॅक दाखवत फिर लागले काय?
लगा दमन टाकायला फेकायला लागलाय.
ए त्याचे अन्न का बंद करू नका रे, बाहेर रे बारक्या.
पाणी घ्या थोडं. काढा लागला का तू?
अरे शेप आकार तर लय बॉडीला माणसं बघायला लागली आहे.
तर विषय मुद्द्याचा असं झालंय, सर्वांनी आता आंघोळ्या एन्जॉय वगैरे करून झालं. आपण काय आत पाण्यात शिरलो नाही, पण विषय काय झालाय, गड्याशींचं
चिकट झाले.
डॉन डॉन
अंगात अंग चिकट झालंय गाबास, अंग चिकट झालंय सगळ्यांचा.
लगा ये पाहिजे होती.
त्यामुळे आणला आता गोड पाण्यानं आंघोळ करायची कुठं तर, पण आता काय विषय इथे भेटतंय नाही काय माहिती नाही, तर अंग चिकट व्हायचं काम आहे यांचं.
काय पवाला काय
राजपाट तर दोन्ही नाही वैरे, सगळं चिकुलच आहे.
आज नाव करायचे ना,
चला
मला आली बागला.
चला आलो.
अलिबाग असू द्या काय तर, मोर बॉडी नाही पण ढिरी दाखवा, एक नंबर गडी.
लगा मी म्हणून मी वर तोंड करून सोडली चप्पल. काय केलं?
इतिहासात हो, इतिहासात पहिल्यांदा का भागात पहिल्यांदा कुपशी करून कुपशी मारून
काय करू, गाडीकडे जाऊ टावेल ते आणि मग आंघोळीच बघू.
कुठची मार हा
समुद्रात दगड काढणाऱ्या प्रकल्प.
त्याच्यासाठी टाया
टाळ्या.
हा आपण आता प्रदर्शनाला देणार आहे मी.
हा काय त्याची प्राइस काय ठेवायची?
कमीत कमी 1 लाख रुपयाचे प्राइस येईल हिची.
अरे कोटीत बोलत जरा, लाखात काय
अरे कुपशी मारून मारलाय, काढलाय धोंडा तो.
तरी कशी
दुपारच्या आता 1:15 वाजले त्या, पण 6 वाजले वाटलं की असा विषय, कारण की ढगाळ वातावरण आहे त्यामुळं.
हे चला आता आंघोळीचं नियोजन करायचं.
कोण
विचारू, बादली कशी भेटते विचारू. दोन बादल्या.
चला ए तुम्हाला खेकडा जाऊ काय? चला खेकडा जाऊ तुम्हाला, इकडे जाऊ काय सांगा की चला. हा शंभूराजे तुमची ठिल बॉडी 6 पॅक.
मागचा बटरफ्लाय दाखवा मला.
हा बटरफ्लाय प्रज्वलचा बटरफ्लाय.
काय नाही, बटर बटर नाही याला.
ए अजून कोणाला बटरफ्लाय दाखवायचा आहे?
अरे गुलाब कुठं आम्ही हवा मोठा गुलाब काढायला का फिरत वगैरे
लाज नाही गेली लागा, लाज नाही.
इज्जत जाते मला, इज्जत दावा लागले माझी.
तिथे इथे गेली नाही बीचवर नागडवून आंघोळ करताना. हा
मन मोकळं करायचं जागा म्हणजे
अरे इथं अंग मोकळं करायची जागा आहे रे, आंघोळ करायची जागा आहे, असा विषय आहे. उकडायला बाहेर ए करा पाडशील का आपल्याला जायचं आहे.